मिस्टर जरांगे, तुम्हाला आरक्षणातलं एक 0.0 सुद्धा नॉलेज नाही. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली, पण मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन 27-28 वर्ष झालेत आणि 70%चा जावई शोध जरांगे काढला कुणी? म्हणून मी कायम सांगतोय, जरांगे तुमची लायकी नाही माझ्यासमोर बोलायची, तुमच्या सल्लागारांना माझ्यासमोर घेऊन, कारण मंडल आयोग इम्प्लिमेंट 93-94ला झालाय आणि 70 वर्ष आणली कुठून? अरे याला शिक्षण द्या पहिलं, याला पॉलिसी शिकवा अगोदर. माझी चिडचिड होते, मला मान्य आहे, मी थोडंसं एकेरी बोलतोय. महाराष्ट्रात ह्या वेदना आहेत आमच्या, म्हणून हे शब्द येत आहेत माझ्याकडं. त्यामुळे 70 वर्ष कुणाचा खायचा प्रश्नच येत नाही. आणि 27-28 वर्षात तर काय मिळालंय? ध्यान देऊन सगळ्यांनी ऐका. ते नेहमी छगनराव भुजबळांना, आमच्या ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करताना म्हणतात की भुजबळ तू सगळं खाल्लंय. या जरांगेंना माझा एक सवाल आहे, या महाराष्ट्रामध्ये आत्ताच कालचं सुद्धा बजेट म्हणजे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा या महाराष्ट्रामध्ये 60% ओबीसींना म्हणजे 50%हून जास्त ओबीसींना 100%पैकी 1% सुद्धा बजेट या महाराष्ट्रानं राबवलं नाही. जरांगे, who is law maker आणि who is law implementer? आमदार कोण, खासदार कोण, मुख्यमंत्री कोण? हा मराठीच ना.